उज्ज्वल कोल्हापूर संघटनेमार्फत माननीय मुख्यमंत्री माननीय उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन अठ्ठावीस सप्टेंबर शहीद भगतसिंग जयंती शासकीय सुट्टी म्हणून घोषित करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे या संघटनेचे प्रमुख गणेश संजय लड यांनी सांगितले की महात्मा गांधी जयंती टिळक पुण्यतिथीला शासकीय सुट्टी जाहीर केली जाते मात्र देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या क्रांतीवीर भगतसिंग यांना तोच सन्मान मिळायला हवा पड़े आहे के सुट्टी जाहिर सरकारी या निवेदनात पुढे म्हटले महाविद्यालयी कार्यालयामध्ये भगतसिंग यांचे विचार प्रचाराचे कार्यक्रम घेता येतील यामुळे देशभक्तीची भावना नव्या पिढीपर्यंत पोहोचेल लाड यांनी इशारा दिला आहे की शासनाने मागणीकडे दुर्लक्ष केल्या संघटनेला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल ज्या मातेने भगतसिंग दिला त्या मतीत आम्ही जन्मलेलो आहोत आम्ही गप्प बसणार नाही असे भावनिक उद्गार यावेळेस काढण्यात आले यावेळी उज्ज्वल कोल्हापूर संघटनेचे गणेशलाड अजित पाटील यशवंत शेळके संजय चव्हाण प्रसाद पवार आदी मान्यवर उपस्थित होते